नमस्कार. मराठी बालभारती धडा पाखऱ्या. आबांनी आपल्या बैलाचे नाव पाखऱ्या ठेवले होते. तो घरच्या गाईचा खोंड होता. तो उंच होता आणि लांबही होता. शिंगे टोकदार होती, वशिंड ऐटदार होती, शेपटाचा गोंडा काळभोर होता. त्याच्या एकाच डरकीने कृष्णकाठ दमदमून जाई. आबांनी त्याला झुंज खेळायला शिकवले होते. पहाटे ते त्याला पळवून आणत, मग त्याला भरडा चारत असत. कधी कणकीचे गोळे तर कधी तुपात भिजवलेले रोट चारत. बेंदूर सणाला तेलातून अंडी पाजत असत. रानातून हिरवेगार आणि कोवळे लुसलुशीत गवत आणून घालत. मक्याची कोवळी कणसे पाखऱ्या फार आवडीने खाई. आबांना पाखऱ्याशिवाय दुसरे काहीच सुचत नसे. ते त्याला जीवापाड जपत. पाखऱ्याने प्रत्येक ठिकाणी झुंज जिंकून आबांना बक्कळ पैसा दिला होता. त्या पैशातून आबांनी मळा विकत घेतला होता. आबा श्रीमंत झाले होते. घरची परिस्थिती चांगली झाली होती. आबांनी टोलेजंग वाडा बांधला होता. आता अनेक जण दुभती जनावरे दावणीला होती. आबांच्या पाखऱ्या या नावाने साऱ्या पंचक्रोशीत तो खोंड प्रसिद्ध होता. कृष्णा वारणेच्या संगमावर वसलेले हरिपूर गाव पाखऱ्यामुळेच प्रसिद्धीस आले होते. त्याची झुंज पाहण्यास खूप दूरवरून माणसे येत. ती पाहताना त्यांची मने आनंदाने फुलून येत. त्याला मैदानात झुंज खेळताना पाहून लोकांमध्ये उत्साहाची भरती येई. एकदा पुढे गावच्या प्रसिद्ध बैलाबरोबर पाखऱ्याची झुंज होती. आमच्या पंचक्रोशीत पुढे गाव त्या बैलामुळेच प्रसिद्ध पावले होते. तो बैल डोंगर कपारीच्या चाऱ्याने तुस्त झालेला तर पाखऱ्या कृष्णकाठच्या खुराक्याने मस्त झालेला. कराडाच्या मैदानात ही झुंज पाहण्यासाठी माणसेच माणसे भरली होती. झुंज सुरू झाली. दोन्ही बैलांनी डिरक्या टाकल्या, खुरांनी माती उडवली आणि क्षणार्धात झुंज सुरू झाली. माणसे मुठीत जीव घेऊन झुंज पाहू लागली. धुरळा उडाला. झुंज चांगली तासभर चालली. कोणताच बैल हटेना. अखेर पाखऱ्याने एक जोराची धडक दिली आणि गुढे गावच्या बैलाला पळवून लावले. झुंज पाखऱ्याने जिंकली आणि जोराची डिरकी टाकली. त्याचवेळी संबंध मैदानात माणसांनी जल्लोष केला. कुणी फेटे उडवले, कुणी गुलाल उडवला. आबा धावत आपल्या लाडक्या पाखऱ्याकडे गेले. त्याच्या पाठीवर थाप टाकली. त्याला मैदानातून बाजूला नेले. पाखऱ्याने मिळवलेले बक्षीस स्वीकारताना आबांचे अंतःकरण आनंदाने फुलून आले. मग त्यांनी पाखऱ्याला गावाकडे आणले. रात्री त्याची जंगी मिरवणूक निघाली. बँड, हलगी, लेझीम, ढोल इत्यादी सर्व ताफे हजर झाले. गावातील तरणी पोरे दांडपट्टाही खेळू लागली. असे अनेक प्रसंग घडले. आता पाखऱ्या म्हातारा झाला होता. झुंज खेळणे त्याला जमत नव्हते. सरकारने झुंज खेळवणे कायद्याने बंद केले होते.
जनावरांची अशी लढत लावणे व ती पाहत बसणे हे अमानुष आहे, असे सरकारने म्हटले होते. पाखऱ्याला रानातही नेत नसत व गाडीलाही जुंपत नसत. नांगराला तर त्याला कधीच जुंपला नव्हता, कारण तो झुंज खेळणारा खोंड होता. एके दिवशी आबा रानातून आले. सायंकाळ झाली होती. वाड्यातल्या सोप्यात त्यांचा थोरला मुलगा जयसिंगराव बसला होता. चाकरीचे गडीही तिथेच बसले होते. आबा येताच त्यांचे बोलणे थांबले. आबांनी विचारले, काय रं, असं का गप्प झालाय? काय बेत हाय? काय नाय, एक गडी हळूच बोलला. काय जयसिंगराव, काय चाललंय? जयसिंगरावाने इकडे तिकडे पाहिले आणि मग धाडसाने म्हटले, पाखऱ्याला इकायचं म्हणतोया. डोकं फिरलं काय तुझं? आबा संतापून म्हणाले. सर्वजण गप्प झाले. पण तोच आबांनी पुन्हा विचारलं, का? कशासाठी विकायचा? त्यो झुंज खेळणारा बैल हाय. रानातल्या कामाला उपयोगी पडत न्हाय. आता त्यो म्हातारा झाला आणि त्याला खुराक चारण्याचा खर्चपण जास्त येतुया. इकून पैकाबी चांगला येईल. जयसिंगरावाने सगळे एकदमच सांगून टाकले. तुम्हाला काय करायचंय ते करा जावा. तुम्ही कारभारी हाय आता, असे आबा तावातावाने बोलले आणि सोप्यातून घरात गेले. त्या दिवशी आबांना रात्रभर झोप लागली नाही. पाखऱ्याचाच विचार त्यांच्या डोक्यात सारखा घोळत होता. काय करावे ते त्यांना सुचत नव्हते. गतकाळ त्यांना आठवू लागला. पाखऱ्याने झुंज जिंकताच बेहोश होऊन नाचणारी, रंगबेरंगी फेटे उडवणारी माणसे त्यांना दिसू लागली. हे सर्व काही आठवून आबा रात्रभर तळमळत होते. जयसिंगराव सकाळी उठला. त्याने पाखऱ्याला नदीतून धुवून आणला. शिंगे घोळून टोकदार केली. गळ्यात गुलाबी रंगाचा कडा घातला. एका पायात काळा गोफ बांधला. अंगावर सुंदर नक्षीची झूलही घातली. सर्व तयारी झाली. आबा अस्वस्थ मनाने सोप्यातून फेऱ्या मारत होते. मग गड्यांनी पाखरेची दावी सोडली. मालकीणबाईंनी पाखरेच्या तोंडात भाकरी दिली. आबांनी त्याला गोंजारतच तो आबांचे हात चाटू लागला. हं, जा बाबा, तुझा हिथला घास संपला आता, आबा आवंढा गिळत बोलले. काय आबा, कुणाचा घास संपला आता? असे विचारत आबांचे एक जिवलग स्नेही तात्या वाड्यात आले. आबा काहीच बोलले नाहीत. काय गडबड आहे जयसिंगराव? तात्यांनी विचारले. विकायला घेऊन निघालोय पाखऱ्याला. विकायला? होय तात्या. का बरं? आता तो म्हातारा झालाय. शेतीची कामंही त्याला जमत नाहीत. म्हणून विकता? तात्यांनी आपला आवाज चढवून विचारलं. होय, आणि झुंज खेळलेला बैल म्हणून त्याला खाणाही लई लागतुया. तोही खर्च इनाकारणी. त्यावर तात्या गप्प झाले व सर्वांच्याकडे पाहत राहिले. सोप्यात आबाही सर्वांच्याकडे पाहत शांत उभे होते. थोड्या वेळात कुण कुणीच काही बोलले नाही. मग तात्या जोत्याच्या पायऱ्या चढून सोप्यात जात म्हणाले, जयसिंगराव, जरा इकडे या.
जयसिंगरावही जोते चढून सावकाश सोप्यात गेला. बसा, खाली बसा. काय तात्या? असं खाली बसा मग सांगतो. जयसिंगराव तात्याच्या जवळ बसला. आबा पाठीशी हात बांधून उगीच कुठेतरी पाहत उभे राहिले होते. चाकरीचे गडी पाखऱ्याची दावी धरून तसेच उभे होते. मालकीणबाई चौकटीत उभ्या राहून सर्वांच्याकडे शांतपणे पाहत होत्या. जयसिंगराव, पाखऱ्याची किंमत किती?